महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कोल्हेवाडी खडकवासला येथे भरदिवसा एकाची कोयत्यानं वार करून हत्या करण्यात आली आहे. सतीश थोपटे असं मृताचं नाव आहे. हल्लेखोर पसार झाला असून पोलीस हल्लेखोराचा शोध घेत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की काल सायंकाळी 4 ते 4:30 वाजण्याच्या सुमारास सिंहगड रस्त्यावरील कोल्हेवाडी येथील सतीश थोपटे राहत असलेल्या वसाहतीच्या परिसरात अज्ञात चार हल्लेखोरांनी हातात कोयते घेऊन पाठलाग करत त्याच्यावर सपासप वार केले. त्यानंतर गंभीर जखमी झालेल्या सतीश थोपटे यांना जवळील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. कोल्हेवाडी या गजबजलेल्या परिसरात भर दिवसा ही घटना घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. हल्ला कोणी आणि का केला याबाबत अधिकृत माहिती समोर आली नसून हल्ल्याची संपूर्ण घटना सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. दरम्यान पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस नेमका काय उपाययोजना राबवणार याकडे आता सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.